बाहीला मुंड्याजवळ घोळ किंवा चुन्या येण्यामागचं नेमकं कारण काय आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी सविस्तर डिस्कस करणार आहोत. हाय, Sonam Smart Silai चॅनलमध्ये मी सोनम तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत करते. तुम्ही ऑब्झर्व केलं असेल, ज्यावेळेस ब्लाऊज अंगामध्ये आपण घालतो त्यावेळेस एकतर बाहीच्या साईडला मुंड्याजवळ किंवा फ्रंट नेकला किंवा बॅक नेकला मुंड्याजवळ आपल्याला घोळ आल्यासारखं दिसतो किंवा चुन्या पडलेल्या दिसतात. तर हे घोळ येण्यामागचं किंवा चुन्या पडण्यामागचं नेमकं कारण काय आहे? तर बघा, आपण कटिंग करतानाच मेन म्हणजे चूक करतो, त्यामुळे आपल्याला हा सगळा प्रॉब्लेम क्रिएट होतो. आता मुंड्याजवळ घोळ येण्यापाठीमागची बरीच कारणे आहेत. एक म्हणजे आपण पहिल्यांदा चूक कुठे करतो, आपण मुंडा खोली प्रत्येक साईजनुसार परफेक्ट टाकत नाही. यानंतर पुढील मुंड्याचा आणि मागील मुंड्याचा शेप आपण व्यवस्थित न दिल्यामुळे, त्याचबरोबर बाहीचा सुद्धा पुढील मुंड्याचा आणि मागील मुंड्याचा शेप व्यवस्थित न दिल्यामुळे सुद्धा मुंड्याजवळ घोळ येण्याचे प्रॉब्लेम क्रिएट होतात. आता इथे आपण बेसिक मापे टाकून घेऊया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर इथे ब्लाऊजची पूर्ण उंची प्लस 1 इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. त्याचबरोबर 5 इंचावरती मी शोल्डरचं माप टाकलेलं आहे. ओके, आता सर्वात महत्त्वाचं माप आपल्याला टाकायचं आहे ते म्हणजे मुंडा खोलीचं माप. मुंडा खोलीचं माप हे प्रत्येक साईजनुसार वेगवेगळे येत असतं. जशी तुमची साईज असेल त्यानुसार मुंडा खोलीचं माप हे चेंज होणार आहे. ओके, आता सपोज इथे आपण 32 साईज घेऊया. आपण 32 साईजला मुंडा खोली ही 5.5 इंच टाकत असतो. ओके, तर इथे मी 5.5 इंचावरती मुंडा खोलीचं माप टाकणार आहे. समजा तुम्ही 32 साईजला मुंडा खोली 5.5 इंचापेक्षा कमी टाकली तर ऑब्व्हियसली तुमचा ब्लाऊज जो आहे तो काखेमध्ये एकदम टाईट होईल आणि तुमचं शोल्डर जे आहे ते खांद्यावरून खाली सरकलं जाईल आणि दोन्ही मुंड्याजवळ चुन्या किंवा घोळ आल्यासारखं दिसेल. ओके, किंवा तुम्ही 5.5 इंचापेक्षा जास्त जर मुंडा खोली टाकली तर ऑब्व्हियसली काखेमध्ये ब्लाऊज लूज होईल आणि शोल्डरसुद्धा उतरणार आहे आणि मुंड्याजवळ घोळसुद्धा येणार आहे. ओके, त्यामुळे सांगते प्रत्येक साईजनुसार मुंडा खोली परफेक्ट टाकणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला जर प्रत्येक साईजनुसार मुंडा खोली किती टाकायची आहे हे माहीत नसेल तर तसं मला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये मुंडा खोलीचं चार्ट देईल. ओके, मुंडा खोलीचं माप टाकल्यानंतर आपल्याला छाती घेराचं माप टाकायचं आहे. आपण इथे 32 साईज घेतलेली आहे. 32चा चौथा भाग किती येतो? 8 इंच. 8 चौक 32 प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. ओके, आणि आपण जे मुंडा खोलीचं माप टाकलेलं आहे 5.5 इंच, तेच माप मी ह्या साईडला सुद्धा टाकून घेतलेलं आहे, जेणेकरून छाती घेराची लाईन सरळ येईल. ओके, आता इथे मी छाती घेराची लाईन सरळ आखून घेतलेली आहे आणि इथे डायरेक्ट मी 1 इंचाचं शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. तुम्ही जर माझे कटिंगचे व्हिडिओ बघत असाल तर तुमच्या लक्षात येईल मी 1 इंच शिलाई मार्जिन का घेतलेलं आहे. ओके, आता हे महत्त्वाचं नाही, जे महत्त्वाचं आहे ते आपण बघूया. दोन्ही मुंड्यांचे शेप सोबत दाखवण्यासाठी इथे मी डबल पेपर घेतलेला आहे. आता पहिल्यांदा आपण मागील मुंड्याचा शेप देण्यासाठी मार्किंग करून घेऊया. तर बघा, ह्या पॉईंटपासून आपल्याला 0.75 इंचाचं मार्किंग करायचं आहे. किती? 0.75 इंचाचं मार्किंग करायचं आहे. नीट बघा, मी ते 0.75 इंच घेतलेलं आहे, एकला 2 रेषा कमी. तर बघा, मुंडा खोलीपासून आपल्याला 0.75 इंचावरती मार्किंग करायचं आहे. ओके, आणि हे जे 2 पॉईंट आहेत ते आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. तर बघा, या पद्धतीने आपल्याला हे 2 पॉईंट जे आहेत ते तिरके जोडायचे आहेत.
लक्षात राहू द्या, हा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे. मागील मुंड्याचा शेप देण्यासाठी आपल्याला 0.75 इंचावरती मार्किंग करून हे दोन पॉईंट जोडून घ्यायचे आहेत. ओके, आता आपल्याला पुढील मुंड्याचा आणि मागील मुंड्याचा शेप द्यायचा आहे, बरोबर. आता पुढील मुंड्याचा शेप देण्यासाठी आपण इथून बघा 0.75 इंचावरती मार्किंग करणार आहोत. आलं लक्षात? इथून बघा 0.75 इंचावरती मार्किंग करायचं आहे. तुम्ही हे जे माप आहे ते 0.75 ते 1 इंचापर्यंत घेऊ शकता. ओके, इथे मी 0.75 इंचावरती माप टाकलेलं आहे. त्यानंतर मागील मुंड्याचा शेप देण्यासाठी इथून आपल्याला 1 इंचावरती मार्किंग करायचं आहे. पुन्हा सांगते, पुढील मुंड्याचा शेप देण्यासाठी मी 0.75 इंच घेतलेला आहे आणि मागील मुंड्याचा शेप देण्यासाठी मी 1 इंच घेतलेला आहे. ओके, या पद्धतीने आपण दोन्ही मार्किंग करून घेतलेले आहेत. काही जण काय करतात, डायरेक्ट मुंडा खोलीपासून 1 इंचावरती एक मार्किंग आणि 1.5 इंचावरती एक मार्किंग करून पुढील मुंड्याचा आणि मागील मुंड्याचा शेप देऊन घेतात. ओके, तसं न करता तुम्हाला या पद्धतीने मुंड्यांचे शेप देऊन घ्यायचे आहेत. ओके, 0.75 इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि तिरकी लाईन आखून घ्यायची आहे आणि 0.75 इंचावरती पुढील मुंड्याचा आणि 1 इंचावरती मागील मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. ओके, या पद्धतीने तुम्ही शेप दिला तर तुमचा शेप अगदी परफेक्ट येईल आणि ब्लाऊजच्या फ्रंट नेकला आणि बॅक नेकला अजिबात चुन्या किंवा घोळ येणार नाही. ओके, आता आपल्याला दोन्ही मुंड्यांचे शेप देऊन घ्यायचे आहेत. तर बघा 5.5 इंचावरती जे आपण मुंडाखोलीचं माप टाकलेलं आहे त्या लाईनचा मध्य काढायचा आहे, बरोबर. आणि इथून बघा या पद्धतीने आपल्याला पुढील मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. तुम्हाला जर डायरेक्ट शेप देता येत नसेल तर तुम्ही या पद्धतीने डॉट डॉटमध्ये पहिल्यांदा शेप देऊन घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला शेप असा डार्क करून घ्यायचा आहे. ओके, आता याच पद्धतीने आपल्याला मागील मुंड्याचा शेपसुद्धा देऊन घ्यायचा आहे. तर बघा इथून पहिल्यांदा मी डॉट डॉटमध्ये शेप देऊन घेणार आहे आणि बघा नंतर हा शेप डार्क करून घ्यायचा आहे. ओके, पुढील मुंड्याचा आणि मागील मुंड्याचा शेप परफेक्ट येणं खूप महत्त्वाचं आहे. मुंड्याजवळ घोळ किंवा चुने येण्यामागचं हे सुद्धा एक मुख्य कारण आहे, त्यामुळे नक्कीच या पद्धतीने परफेक्ट शेप देणं खूप गरजेचं आहे. ओके, तर बघा इथून मी या पद्धतीने मागील मुंड्याचा शेप देऊन घेतलेला आहे. तर बघा फ्रंट नेकच्या आणि बॅक नेकच्या साईडने मुंड्याजवळ घोळ येण्यापाठीमागचे आपण दोन कारणे महत्त्वाची बघितलेली आहेत. पहिलं कारण म्हणजे प्रत्येक साईजनुसार परफेक्ट मुंडा खोली टाकणे आणि दुसरं कारण म्हणजे पुढील मुंड्याचा आणि मागील मुंड्याचा शेप परफेक्ट देता येणं खूप महत्त्वाचं आहे. मी इथे 32 साईजनुसार 5.5 इंच मुंडाखोली टाकलेली आहे, बरोबर. त्यानंतर मुंडाखोलीपासून 0.75 इंचावरती मागील मुंड्याचा शेप देण्यासाठी मार्किंग केलेलं आहे आणि हे दोन पॉईंट तिरके जोडून घेतलेले आहेत, बरोबर. आता 0.75 इंचावरती पुढील मुंड्याचा शेप दिलेला आहे आणि 1 इंचावरती मी मागील मुंड्याचा शेप दिलेला आहे. या पद्धतीने जर तुम्ही मागील मुंड्याचा आणि पुढील मुंड्याचा शेप दिला तर तुम्हाला फ्रंट नेकला किंवा बॅक नेकला मुंड्याजवळ अजिबात गोळ किंवा चुन्या दिसणार नाहीत. जसं आपण इथे पुढील मुंड्याचा आणि मागील मुंड्याचा शेप दिलेला आहे, सेम याच पद्धतीने आपल्याला बाहीला सुद्धा दोन्ही शेप देऊन घ्यायचे आहेत. बाहीचा शेप सुद्धा परफेक्ट येणं खूप महत्त्वाचं आहे.
कारण ज्यावेळेस आपण ब्लाऊजला बाही जोडतो त्यावेळेस आपला सेप जर बरोबर नसेल तर ऑब्व्हियसली आपल्या बाहीला चुन्या किंवा घोळ आलेला दिसेल. तर बघा, बाहीचं कटिंग करण्यासाठी इथे मी डबल पेपर घेतलेला आहे. ओके, आता बंद बाजूकडून मी बाहीची उंची 5 इंच टाकलेली आहे, प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे आणि 5.5 इंचावरती बाहीची उंची टाकलेली आहे, बरोबर. आता आपल्याला बाहीची घडी टाकायची आहे, तर परफेक्ट बाहीची घडी कशी काढायची हे तुम्हाला दाखवते. आता आपण जे कटिंग केलेलं होतं ते घेऊया. आता बघा, इथून आपल्याला अर्धा इंचावरती मार्किंग करायचं आहे, कारण हे जे अर्धा इंच आहे ते आपल्या शोल्डरमध्ये जाणार आहे. ज्यावेळेस आपण शोल्डर जोडतो त्यावेळेस हे अर्धा इंच शिलाई मार्जिन आपलं कव्हर होतं, सो त्यामुळे ओके. आणि इथून बघा, या पद्धतीने आपल्याला टेपने मुंडा मोजून घ्यायचा आहे. तर बघा, जसं आपण सेप दिलेला आहे सेम त्याच पद्धतीने इथे मी मुंडा मोजून घेत आहे. किती आला? 9 इंच, बरोबर. तर बघा, पुढील मुंडा मोजल्यानंतर आपल्या इथे 9 इंच आलेला आहे, बरोबर. आता 9 इंच वरती आपल्याला सोडून द्यायचं आहे आणि आपल्याला मागील मुंडा मोजून घ्यायचा आहे. आलं लक्षात? तर बघा, या पद्धतीने टेप फिरवून आपल्याला मागील मुंडा मोजून घ्यायचा आहे. तर बघा किती आलं? 17.25 इंच, बरोबर. आता 17.25 इंचावरती आपल्याला टेप या पद्धतीने फोल्ड करायचा आहे. 17.25च्या निम्मा आपल्याला इथे घ्यायचं आहे. तर किती आलं व्यवस्थित चेक करायचं आहे बघा. तर इथे आलेलं आहे आपलं 8.75 इंच, बरोबर. आता 8.75 इंच आलेलं आहे. आपण 8.75 इंचामध्ये 0.25 इंच प्लस करूया आणि 9 इंच आपण बाहीची घडी टाकूया. ओके, एक वेळ बाही जास्त झाली तरी सुद्धा चालते, फक्त आपल्याला बाही कमी पडू नये याची पूर्ण काळजी घ्यायची आहे. त्यामुळे इथे मी बाहीची घडी 9 इंचावरती टाकणार आहे. ओके, तुम्हाला ही एक पद्धत सांगितली बाही घडी काढण्याची, तुम्हाला दुसरी पद्धत सांगते. आपण छातीघेर किती घेतलेला आहे? 32 इंच, बरोबर. 32चा चौथा भाग किती येतो? 8 इंच, 8 चौक 32 प्लस आपण 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. ओके, छातीची घडी टाकताना आपण काय केलेलं आहे? 8 इंच प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. ओके, आता आपल्याला काय करायचं आहे? 8 इंच प्लस 1.5 इंच किती होतात? 9.5 इंच. ओके, तर 9.5 इंचातून अर्धा इंच मायनस करायचं आहे, किती येणार? 9 इंच. तर बघा, या पद्धतीने सुद्धा तुम्ही 9 इंच बाहीची घडी काढू शकता. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटते त्या पद्धतीने तुम्ही बाहीची घडी काढू शकता. ओके, आता आपण 9 इंच बाहीची घडी टाकून घेऊया. तर मी वरती एक मार्किंग करणार आहे 9 इंचावरती आणि खाली एक मार्किंग करून मी बॉक्स तयार करून घेणार आहे. ओके, तर बघा, आपण बाहीची उंची टाकून घेतली, बाहीची घडी टाकून घेतली. आता बाही कटिंगचं सर्वात महत्त्वाचं माप आपल्याला टाकायचं आहे ते म्हणजे कॅफाईट. ओके, आता कॅफाईट कशी टाकायची ते सांगते. आपण 5 इंच बाहीची उंची घेतलेली आहे, बरोबर. आपल्याला 5च्या निम्म करायचं आहे, किती येणार? 5च्या निम्म 2.5 इंच. तर आपल्याला 2.5 इंच कॅफाईट टाकायचे आहे. बाही उंचीच्या निम्मी कॅफाईट केव्हा टाकायची? ज्या वेळेस बाहीची उंची तुमची 5 इंचाच्या आतमध्ये असेल त्यावेळेसच तुम्हाला बाही उंचीच्या निम्मी कॅफाईट टाकायची आहे. अदरवाईज तुम्हाला छाती घेरानुसार कॅफाईट टाकायची असते. ओके, सपोज तुम्ही 32 साईज घेतलेली आहे पण तुमची बाहीची उंची 5 इंचापेक्षा जास्त आहे. ओके, त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे?
आपण छातीची घडी टाकताना काय केलेलं आहे, छातीचा चौथा भाग प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे, बरोबर. 8 इंच प्लस 1.5 इंच किती होतात, 9.5 इंच. तर आपल्याला टेप या पद्धतीने तिरका ठेवायचा आहे कॉर्नरवरती आणि जिथे 9.5 इंच येत आहे तिथे मार्किंग करायचं आहे. ओके, ज्यावेळेस तुमची बाहीची उंची 5 इंचच्या पुढे असते त्यावेळेस तुम्हाला या पद्धतीने कॅफाईटचं मार्किंग करायचं आहे. ओके, तुम्हाला आता डिटेलमध्ये लक्षात नसेल येत तर तुम्ही माझे बाही कटिंगचे व्हिडिओज बघा, म्हणजे तुमच्या प्रॉपर लक्षात येईल. आलं लक्षात? तर बघा इथे मी 2.5 इंच कॅफाईट घेतलेली आहे, कारण मी बाहीची उंची 5 इंच घेतलेली आहे, सो त्यामुळे. ओके, तर बघा ह्या साईडला सुद्धा 2.5 इंचावरती एक मार्किंग करायचं आहे आणि पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. आता इथून बघा आपल्याला 1 इंचावरती मार्किंग करायचं आहे. ओके, आता हे जे 1 इंच आपण घेतलेलं आहे ते सोडून आपल्याला ह्या लाईनचा मध्य काढायचा आहे. तर बघा टेप मी सरळ ठेवून घेतला आणि टेप फोल्ड करून मध्यावरती खून करून घ्यायची आहे. ओके, या पद्धतीने तुम्ही अगदी इझिली मध्य काढू शकता. तर इथे मी मध्यावरती खून करून घेतलेली आहे. आता मध्यापासून वरती पट्टीने सरळ लाईन आखायची आहे, बघा या पद्धतीने. ओके, आता ह्या लाईनचं सुद्धा आपल्याला मध्य काढायचं आहे. तर बघा टेप सरळ ठेवला आणि टेप फोल्ड करून मध्यावरती खून करून घेतली, बरोबर. आता मध्यापासून वरती अर्धा इंच आणि खाली अर्धा इंच मार्किंग करायचं आहे. आलं लक्षात? आपण काय केलं, ह्या लाईनचा मध्य काढला, बरोबर, आणि मध्यापासून वरती अर्धा इंच आणि खाली अर्धा इंच घेतलेला आहे. आता आपल्याला मुंड्यांचे शेप देऊन घ्यायचे आहेत. तर बघा इथून आपल्याला या पद्धतीने डॉट डॉटमध्ये शेप देऊन घ्यायचा आहे आणि ज्यावेळेस तुमचा शेप परफेक्ट येईल त्यावेळेस तुम्हाला शेप डार्क करून घ्यायचा आहे. ओके, तर बघा इथून आपल्याला वरून गोलाकार शेप देऊन घ्यायचा आहे आणि इथून खाली आपल्याला खालून गोलाकार शेप देऊन ह्या पॉईंटपर्यंत घ्यायचा आहे. Okay, same as it is आपल्याला खालचा सुद्धा शेप देऊन घ्यायचा आहे. तुम्हाला जर परफेक्ट बाहीचे शेप देता येत नसतील तर आपल्या चॅनलवरती खूप सारे बाही कटिंगचे व्हिडिओज अपलोड आहेत, नक्की तुम्ही एकदा व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल आणि तुम्हाला सुद्धा परफेक्ट शेप देता येतील. ओके, तुम्हाला सुद्धा सेम प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही माझ्या पद्धतीने एकदा कटिंग करून बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. ओके, तर बघा दोन्ही शेप इथे मी देऊन घेतलेले आहेत. पुढील मुंडाचा आणि मागील मुंडाचा शेप देऊन घेतलेला आहे. आता आपल्याला दंडघेराचं माप टाकायचं आहे. तर दंडघेराच्या निम्मे प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन इथे मी घेतलेला आहे आणि हे 2 पॉईंट जोडून घेतले. ओके, आता आपण कटिंग करून घेऊया. तर बघा इथे मी बाहीचं कटिंग करून घेतलेलं आहे, फक्त मागील मुंडा कट केलेला नाही. ओके, आता इथे बॅक साईडचा मुंडा पण कट करून घेऊया. तर बघा बॅक साईडचा मी मागील मुंडा कट करून घेतलेला आहे. सेम ॲज it is आपल्याला बाहीचा सुद्धा मागील मुंडा कट करून घ्यायचा आहे.
तुम्हाला बाही एकदा मी चेक करून दाखवते. तर बघा, पुढील मुंड्याला पुढील मुंडा मी चेक करून दाखवते. वरती अर्धा इंच सोडून आपल्याला या पद्धतीने चेक करून घ्यायचं आहे. तर बघा, जसे आपण ब्लाऊजला बाही जोडतो सेम त्या पद्धतीने इथे मी फिरवून घेत आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, बरोबर आपले इथे पाव इंच जास्त येत आहे, बरोबर. म्हणजे आपली बाही अगदी परफेक्ट येणार आहे, कारण आपण ज्यावेळेस मुंडा मोजला होता त्यावेळेस आपलं बरोबर 8.75 इंच आलेलं होतं, त्यामध्ये आपण पाव इंच ॲड केलेलं होतं, बरोबर. म्हणजे आपली बाही अगदी बरोबर आलेली आहे. मुंड्याजवळ घोळ येऊ नये किंवा चुन्या पडू नयेत यासाठी आपले मुंड्याचे शेप जे आहेत ते अगदी परफेक्ट आले पाहिजेत. आपले शेप जर परफेक्ट असतील तर मुंड्याजवळ अजिबात घोळ येणार नाही किंवा चुन्या पडणार नाहीत. आणि ज्यावेळेस तुम्ही ब्लाऊजला बाही जोडता त्यावेळेस अजिबात बाही खेचायची नाही, अगदी हळुवारपणे आपल्याला ब्लाऊजला बाही जोडायची आहे. ओके, त्याचबरोबर प्रत्येक साईजनुसार मुंडाखोली टाकणं खूप गरजेचं आहे. आलं लक्षात? अशा जर छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवून कटिंग केलं तर तुम्हाला अजिबात काहीही प्रॉब्लेम येणार नाही किंवा मुंड्याजवळ काखेत कुठेही चुन्या किंवा घोळ येणार नाही. ओके, आपण बाहीची घडी पाव इंचाने जास्त घेतलेली आहे. एक लक्षात असू द्या, एक वेळ बाही जास्त झाली तरी चालेल, फक्त बाही कमी पडू नये याची पूर्ण काळजी घ्यायची आहे. ओके, बाही जास्त झाली तर आपण ती कट करू शकतो, पण बाही जर कमी पडली तर आपण तिथे काहीही करू शकत नाही. सो त्यामुळे अर्धा इंचाने किंवा पाव इंचाने तुम्ही बाही जास्त घेतली तरी सुद्धा चालू शकते. ओके, बाही जर जास्त झाली तर तुम्ही या पद्धतीने बाही कट करू शकता, काहीही प्रॉब्लेम येत नाही. आलं लक्षात? तर बघा, मुंड्याजवळ चुन्या किंवा घोळ येऊ नये यासाठी परफेक्ट कटिंग कसं करायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अगदी सविस्तर दाखवलेलं आहे. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ थोडा जर हेल्पफुल वाटला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी जे बेल आयकन आहे ते प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे अपडेट भेटत राहतील. आजचा व्हिडिओ तुम्ही अगदी स्किप न करता शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद.